नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृद्धावस्थेत एकटे राहणारे लोक आणि त्यांच्या समस्या, तसेच त्यावर काही उपायसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, वृद्धावस्थेत एकटे राहणे ही एक समस्या आहे, सामान्य समस्या आहे व अनेकदा अनेक कारणामुळे ती उद्भवू शकते. यात कुटुंबातील सदस्य दूर जाणे, जसे की मुलांची द दुसऱ्या ठिकाणी बदली होणे किंवा त्यांचं नोकरीचं ठिकाण परदेशात असणे किंवा द दुसऱ्या शहरात असणे, तसेच मित्र किंवा जोडीदार यांचा मृत्यूसुद्धा एकटेपणाला कारणीभूत असू शकतो. जोडीदार जाणे हा सुद्धा एक समस्या आहे. जोडीदारामुळे सुद्धा एकटं एकटं पडू शकते जोडीदार गेल्यामुळे. आणि काय होतं की मित्र जे राहतात त्यांची, तर ती मित्रसुद्धा जाणे, त्यामुळे सुद्धा त्यांना एकटेपणा जाणवू शकतो. किंवा आरोग्याच्या काही समस्या असू शकतात, त्यामुळे सुद्धा त्यांना एकटं राहावं लागतं किंवा एकटे पडतात ते, आरोग्याचा समावेश त्याच्यात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एकटे राहणाऱ्या वृद्ध लोकांना अनेक सामाजिक किंवा भावनिक समस्यांना सामोरं जावं लागतं, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जसे की एकटेपणा आणि नैराश्य. एकटेपणा येऊ शकतो त्यांना आणि त्या एकटेपणातून त्यांना नैराश्यसुद्धा येऊ शकतं, कारण बोलायला कोणी नसलं, त्यांचं मन शे मनातल्या काही गोष्टी शेअर करायला कोणी नसलं तर हे साहजिक आहे की त्यांना एकटेपणा आणि नैराश्य येऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे सामाजिक लगाव नसणे. जर ते समाजात मिसळत नाही, एकटे राहतात, तेव्हा त्यांच्या मनात एक प्रकारचा सामाजिक लगाव नसतो, अलगाव म्हणून सामाजिक अलगाव त्यांच्या मनात निर्माण होतो. त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या असतात, आरोग्यविषयक नाही का. तसेच साध्या साध्या कामामध्ये सुद्धा त्यांना अडचणी येऊ शकतात, जसे की स्वयंपाक करणे आहे, साफसफाई करणे आहे, त्यांचे औषधोपचार घेणे, औषधं घेणे, ह्यासुद्धा गोष्टी त्यांना अडचणी येऊ शकतात. आता त्यावर काही उपायसुद्धा आहेत.
जसं की त्यांनी सामाजिक संबंध वाढवावा. त्यांनी जर सामाजिक संबंध वाढवले तर त्याच्यावर एक उपाय होऊ शकतो. तसेच टेक्नॉलॉजीचा वापर कराय केला तर आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघाल्या आहे. ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे त्यांच्या एकटेपणाला एकटेपणाचा वर उपाय होऊ शकतो. तसेच सामाजिक सहाय्य घेणे, काही लोकांकडून सहाय्यसुद्धा ते घेऊ शकतात. तसेच स्वस्थ जीवनशैली अंगीकारणे किंवा मदत मार्गदर्शन घेणे हे सुद्धा काही उपाय असू शकतात. त्याचबरोबर या व्यतिरिक्तसुद्धा काही उपाय आहे. जसं की तुम्ही वृद्धाश्रमात तुम्ही जाऊ शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला एकटं वाटणार नाही. तुमच्यासारखे अनेक लोक त्या ठिकाणी असतात आणि त्यामुळे तुमचा वेळ, तुमचा दिवस आणि तुमचं जे मानसिक स्वास्थ्य आहे ते चांगलं राहण्याससुद्धा मदत होईल. तुमचं भावनिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहील आणि त्याचबरोबर तुमचं शारीरिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहण्यास मदत होईल, तुम्ही जर वृद्धाश्रमा हा पर्याय जर निवडला तर. आता वृद्धाश्रमात गेल्यानंतर तिथे काय होतं, तिथे कुटुंबात जर मतभेद होत असतील तर उतार वयामध्ये एकटं न राहता तुम्ही वृद्धाश्रम हा बेस्ट पर्याय निवडला पाहिजे. कमीत कमी त्या ठिकाणी दिवसातून दोन तीन वेळा का होईना डोकवना डोकावणारे म्हणजेच येणारे, तपासायला येणारे, भेट द्यायला येणारे कर्मचारी तरी तिथे असतात. दुसरी गोष्ट म्हणजे वृद्धाश्रमाची तुम्हाला लाज वाटत असेल तर एखाद्या चांगल्या आश्रमात राहणे हे योग्य आहे. तिथे इतर सेवेकरी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. शिवाय दिवसभर चालणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमुळे तुम्ही नेहमी फ्रेश राहाल. कारण एकतर काय होईल की तुमच्यासारखे अनेक लोक तिथे राहतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेत असल्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटेल. पुढचा मुद्दा आहे, जर तुम्ही एकटे राहत असाल, तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल तर तुम्ही चोवीस तास तुमची देखभाल करणारा, तुमच्यासोबत राहणारा एखादा नोकर कामाला ठेवू शकता. जर तुम्ही एकटेच राहत आहे आणि आर्थिक बाजू जर तुमची मजबूत आहे, तुमची आर्थिक स्थिती एकदम चांगली आहे, तर तुम्ही चोवीस तासासाठी विश्वासातला, हे महत्त्वाची गोष्ट आहे, विश्वासातला एखादा माणूस देखभाल करण्यासाठी म्हणजेच तुमची काळजी घेण्यासाठी तुम्ही ठेवू शकता. परंतु तो मात्र विश्वासात पात्र असला पाहिजे. कारण अनेक घोष अशा घटना घडत आहे.
ज्या वृद्ध लोकांसोबत की नोकराकडून त्यांची फसवणूक होत आहे एकटे असल्यामुळे, आणि म्हणून ह्या गोष्टी पारखून घेणेच योग्य होईल. पुढचा मुद्दा आहे, घरात जरी मतभेद असले तरी बाकीच्या नातेवाईकांच्या नेहमी संपर्कात राहा, त्यांना फोन कल करत राहा, त्यांच्याशी बोलत राहा. त्यामुळे काय होईल की घरातलं वातावरण जरी खराब असलं तरी तुम्ही नातेवाईकांसोबत बोलल्यामुळे तुमचं मन मोकळं होईल. तुम्ही त्यांना काही चा त्यांच्याकडून काही चांगलं ऐक ऐकून तुमचं मन मोकळं करू शकता आणि तुमचा म मनावरचं जे ताण आहे तो कमी होण्यास मदत होईल घरातल्या मतभेदाचा. तर पुढचा मुद्दा आहे, माणसाने आपल्या स्वतःचा ॲटिट्यूड कमी करावा, जेणेकरून इतर लोक तुमची विचारपूस करतील. आता काय होतं की वय वाढल्यानंतर एक प्रकारचं तुम्हाला खूप कळतं किंवा मला काही सांगण्याची गरज नाही, मग कोणाकडून काही चार गोष्टी शिकण्याचं आपली मानसिकता राहत नाही आणि त्यामुळे असा ॲटिट्यूड येतो की आपल्याला आपण खूप मह महत्त्व द्यायला लागतो आणि त्यामुळे काय होतं की त्या ॲटिट्यूडमुळं तुम्हाला बाकीचे लोक विचारपूस करायचं टाळतात, कारण तुम्हाला टाळतात. कारण काय आहे की काय होतं की त्यांनी काही विचारलं, तुम्ही वेगळंच उत्तर दिलं, तर त्यामुळे दरी निर्माण होते तुमच्यात. आणि म्हणून ॲटिट्यूड जो आहे तो आता उतार वयात नसला तरी चालतो किंवा कमी करा. उतार वयात तुम्ही ॲटिट्यूड हा नसला तरी चालतो. पुढची गोष्ट आहे, मुलाशी आणि सुनेशी पटत जरी नसलं तरी सहमतीने शेजारी किंवा जवळ घर घ्यावं, जेणेकरून मुलाचं येणं जाणं चालू राहील. बघा, कारण आता उतार वयात केव्हा को तुमची तब्येत खराब झाली किंवा कोणता टा वेळ आहे, कोणत्या वेळ प्रसंगी तुम्हाला मुलाची मदत व्हावी यासाठी तुम्ही जर वेगळं जरी राहतो म्हटलं मुलापासून सुनेपासून, तुम्हाला त्यांच्यात राहायचं नाही आहे, तुम्हाला जर वेगळं जरी राहायचं असलं वेगळे राहा, पण तुम्ही तुमचं जर घर आहे, जे फ्लॅट आहे तो मात्र तुमच्या मुलाच्या घराशेजारी, त्याच्या फ्लॅट शेजारी असू द्या. कारण काय होईल की त्याचंसुद्धा लक्ष तुमच्याकडे असेल आणि मग तुमचं जे आयुष्य आहे ते सुरळीत चालेल आणि तुम्हाला एकटेपणाची भावना तुमच्या मनात राहणार नाही. त्यांचंही येणं जवळ असल्यामुळं काय होईल की त्यांचंसुद्धा येणं जाणं नेहमी चालू राहील किंवा तुम्हीसुद्धा वेळ प्रसंगी त्यांच्याकडे जा जाऊ शकाल. कधी अडीअडचणीला त्यांचं येणं ज जाणं राहील आणि अशा प्रकारे तुमचा वेळही चांगला जाईल. पुढचा मुद्दा आहे, टाळी कधीही एका हाताने वाजत नाही. जसे जसे म्हातारपण जवळ येते तसं तसं स्वभाव हा हट्टी होतो, हेकेखोर होतो आणि त्यामुळे काय होतं की घरात मतभेद होतात. काय होतं की एक प्रकारचं जी लवचिकता असते ती लवचिकता राहत नाही स्वभावात आणि त्यामुळे आपण जे करू तेच आपला खरं या वर्तनामुळं, हट्टी स्वभावामुळं, हेकेखोर स्वभावामुळं काय होते की घरात मतभेद तयार होतात. तुमची मुलग मुलगा असो, तुमची सून असो, तुमचे नातवंड असो किंवा मुलगी असो, कोणीही असो, तर तुमच्यात आणि त्यांच्यात मतभेद तयार होतात आणि मतभेद झाल्यामुळे एक प्रकारचं वातावरणात तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे काय होतं की घरातलं वातावरण चा बिघड बिघडतं आणि जे मानसिक स्वास्थ्य तुमचं असायला पाहिजे ते मानसिक स्वास्थ्य त्यामुळे बिघडते. आणि म्हणून आणि मानसिक स्वास्थ्य बिघडणे हे तुमच्यासाठी आता योग्य नाही. आणि म्हणून जमलंच तर तुम्ही आपला जो हट्टी स्वभाव आहे किंवा हेकेखोर स्वभाव आहे त्या स्वभावात तुम्ही बदल करणेच इष्ट किंवा योग्य ठरू शकते आणि ते करायलाही हवं. पुढची पुढचा मुद्दा आहे, पण काही काय होतं की म्हातारी माणसं अतिशय हुशार असतात. त्यांना माहीत असतं की मुलाबाळाशिवाय आपल्याला कोणीच नाही, त्यामुळे ते त्यावेळी अतिशय समजूतदारपणे वागतात. सगळ्यांच्याच बाबतीत हे घडत नाही बघा, सगळेच जण हट्टी हेकेखोर नसतात. काही वृद्ध लोकांना हे माहिती झालेलं असतं की सहज गोष्ट आहे की आपलं आता आपल्या मुलाशिवाय दुसरं कोण करणार आहे. बाहेरचे लोक करत नसतात. बाहेरचे लोक येऊन भेटू शकतात, पण बाहेरचे लोक जिव्हाळ्याने तेवढं करत नाही आणि त्यामुळे मुलाबाळाशिवाय आपल्याला कोणीच नाही हे त्यांना कळतं आणि त्यामुळे ते अतिशय समजूतदारपणे मुलांसोबत, सुनेंसोबत, नातवांसोबत, मुलीसोबत ते वागतात.
पुढची म गोष्ट महत्त्वाचं गोष्ट आहे की थोडी मालमत्ता स्वतःसाठीही राखून ठेवावी. सगळेच मुलांना देऊन टाकू नका. कारण काय की कुणावरही कधीही कशी वेळ येईल हे मात्र सांगता येत नाही. आता तुम्हाला काय वाटतं, माझाच मुलगा आहे आणि तो त्या त्याचंच आहे, हे गोष्ट खरी आहे की तुमचा मुलगा आहे आणि तुमच्यानंतर हे जे काही तुमचं आहे ते त्याचंच राहणार आहे. हे गोष्ट जरी खरी असली ह्या गो तरी मात्र काय होतं की कदाचित कधी कधी त्याच्याजवळसुद्धा ज्या वेळेला तुम्हाला काम पडेल, ज्या वेळेला तुम्हाला गरज पडेल, आरोग्यविषयक तक्रार असो किंवा इतर कोणती ग कशी कसल्याही बाबतीत, तर त्यावेळेला त्याच्याजवळ कदाचित पैसे नसणार, त्याच्याजवळ मदत करू शकणार नाही तो. कारण काय आहे, त्याचंही कुटुंब आहे आणि त्याचंही कुटुंब त्याला चालवावं लागतं. त्यामुळे त्याच्याकडे जर वेळेवर पैसा नसला तर मात्र तुमची फजिती होऊ शकते. आणि म्हणून जे काही तुमची मालमत्ता आहे, जे काही तुमचं बँक बॅलन्स आहे, जे काही तुमची आर्थिक गुंतवणूक आहे ती मात्र तुमची तुमच्याकडेच असू द्या. तुम्ही मुलांना देऊन किंवा मुलाकडे सोपवून तुम्ही काय काय होईल की त्यामुळे अडचणीच्या वेळेला तुम्हाला मदत मिळणार नाही आणि मग अनेक गोष्टीला आपल्याला सामोरे जावं लागतं, अनेक गोष्टीला आपल्याला सामना करावा लागतो. आणि म्हणून आपलं जे आहे ते आपलं आपल्याकडे राखून ठेवणं हेच योग्य आहे किंवा हेच समजूतदारीचा समजूतदारीची गोष्ट आहे. पुढचा मुद्दा आहे, मृत्यू तर कोणालाच चुकला नाही, पण तोही मात्र दिमाखात यावा. मृत्यू तर चुकलाच नाही कोणाला, मृत्यू तर येणार आहे. ऑब्व्हियसली कोणालाही मृत्यू येणारच आहे, कारण तरुण असो, म्हातार असो, कोणी असो, तर मृत्यूसुद्धा आपला दिमाखात यायला पाहिजे. म्हणजेच आपल्याकडे जर सगळ्या सोयी असेल, आपण मानसिक सु सुदृढ असू, भावनिक सुदृढ असू, शारीरिक सुदृढ असू, तर ह्या गोष्टीचा जास्त आपल्यावर परिणाम होत नाही. आणि म्हणून सगळ्या गोष्टी आपल्या ताब्यात असणे ह्या हीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते. आणि म्हणून जे काही आहे.